रामाने लक्ष्मणाला सांगितलं, लक्ष्मणा बघ रे. लक्ष्मणाने सांगितलं, दादा मला हे काही खरं वाटत नाही. लक्ष्मणाला पटकन कळलं, माणसाची बुद्धी चौकस असली, थोडेसे डोळे उघडे असले आणि विचार करायची सवय असली ना, माणसाला धोके ओळखायला वेळ लागत नाही. धोके ओळखायला वेळ लागत नाही. थोडा विचार. आम्ही जेव्हा शिक्षणाकरता बाहेर राहिलो तेव्हा घरातून बाहेर पडताना माझ्या वडिलांनी मला एक सूत्र सांगितलं होतं. बाहेर पडताना, इतक्या मोठ्या पुण्यासारख्या शहरामध्ये आम्ही खेड्यात राहिलेले, मराठवाड्यातून तिथं गेलो, खेड्यातून कसं होईल? वडिलांनी सांगितलं काही नाही, डोळे, कान आणि तोंड उघडं ठेवायचं आणि ताब्यात ठेवायचं, सगळं व्यवस्थित होतं. आणि हे खरंच आहे. आपल्याला समजलं नाही, तोंड उघडून विचारायचं कोणाला. आपण काय परदेशात आहोत का, भाषा येत नाही आपल्याला? अहो इकडं कसं जायचं विचारा, लोक सांगतात. नाही तर जाता जाता रस्त्याने बघा ना दुकानाच्या पाट्या, त्याच्यात खाली पत्ता लिहिलेला असतो, आम्ही कुठं आहोत हे आम्हाला कळतं. कान उघडे पाहिजेत माणसाचे. लक्ष्मणाने सांगितलं, दादा मला हे खरं वाटत नाही.